आता सध्या एक मोठी ब्रेकिंग बातमी समोर येते भिवंडीतून. भिवंडीमध्ये 7 वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार करून हत्या करण्यात आलेली आहे. भिवंडीमधून ही ब्रेकिंग बातमी समोर येते. 7 वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार करून हत्या करण्यात आली. न्यायालयातून पसार झालेल्या आरोपीनं पुन्हा हे दुष्कृत्य केलेलं आहे. खाऊचं आमिष दाखवून अत्याचार करून हत्या करण्यात आल्याचं समजतंय. पोलिसांकडून आरोपीला जेरबंद करण्यात आलेलं आहे. 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. भिवंडीमधला हा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. खाऊचं आमिष दाखवून या 7 वर्षीय चिमुरडीवर अत्याचार करण्यात आला आणि त्यानंतर हत्या करण्यात आलेली आहे. पोलिसांकडून आरोपीला अटक करण्यात आली आहे. 7 दिवसांची पोलीस कोठडी आरोपीला सुनावण्यात आलेली आहे.
पुरा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक प्रकार घडलेला आहे. याच्यामध्ये दिनांक 1/10/2025 रोजी दुपारी 3 ते 6च्या दरम्यान हा प्रकार घडलेला आहे. याच्यामध्ये रेकॉर्डवरील आरोपी सलामत अली अन्सारी याने एका चाळीमध्ये राहणाऱ्या मुलीला खाऊचं आमिष दाखवलं आणि त्यानंतर तिला रूममध्ये घेऊन जाऊन त्या ठिकाणी तिथे एक अनैतिक कृत्य करून तिला गळा दाबून मारल्याचं प्रकार घडला. त्यानंतर त्या मुलीला एका गोणीमध्ये बांधून हा इसम लॉक लावून निघून गेला. पोलिसांनी तात्काळ जेव्हा माहिती मिळाली या संदर्भाने पूर्वीचे आमच्याकडे असणाऱ्या फोटोग्राफवरून आम्ही त्याचा शोध घेतला आणि पूर्वीचे ज्या ज्या ठिकाणी तो जाऊ शकतो त्या ठिकाणी शोध घेऊन या आरोपीला 5 तासात ताब्यात घेतलेला आहे. 2023 साली.
पुढे आता बातम्यांचा आढावा घेऊयात वेगवान स्वरूपात. ठाकरे विकासाच्या मुद्द्यावर बोललेच नाहीत, विकासावर ते बोलू शकत नाही अशी टीका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केली. विकासावर बोलले असते तर 1000 रुपये बक्षीस देणार होतो. ठाकरेंनी माझे 1000 रुपये वाचवले त्याबद्दल त्यांचे आभार मानतो असा मिश्किल टोला फडणवीसांनी लगावला. अतिवृष्टीनंतर विरोधकांनी राजकारण सुरू केलंय अशी टीका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केली आहे. ठाकरे ही सत्तेत होते, त्यांनी आरशात पाहावं असं फडणवीस म्हणाले. उद्धव ठाकरेंमध्ये दानत होती म्हणून रिक्षावाले मंत्री झाले, आमदार झाले. आत्मचिंतनासाठी धर्मवीर आनंद दिघे मेमोरियलमध्ये शांतपणे दिवसभर बसून मी काय होतो आणि आज कुणामुळे या पदावर आहे याचा विचार करावा असं म्हणत राऊतांनी शिंदेंवर हल्लाबोल केला. शिंदे गटाचे लोक अमित शहांच्या पादुकांचं पाद्यपूजन करत असल्याचा आरोपही राऊतांनी केला. शिवसेनेच्या दसरा मेळाव्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाकरेंवर टीका केली होती. कुणाचेही मनोमिलन झाले तरीही काही फरक पडणार नाही असं ते म्हणाले होते. शिंदेंच्या या विधानाचा संजय राऊतांनी समाचार घेतला. एकनाथ शिंदे हे अमित शहा यांच्या बेनामी कंपनीचे इकडचे ब्युरो चीफ आहेत असं राऊत म्हणाले.
उद्धव ठाकरेंना कुठलंही काम नाही, कोणत्यावेळी राजकारण करायचं हे जर कळत नसेल तर अशा लोकांवर काय बोलायचं, अशी टीका राधाकृष्ण विखे पाटलांनी केली आहे. जनतेला आधार देण्याऐवजी राजकारण करणं म्हणजे त्यांच्या बुद्धीची दिवाळखोरी असं विखे म्हणाले. माझ्या नादी लागू नका, शहाणपणा करायचा नाही, रक्ताने हात भरलेल्या लोकांनी माझ्या वाट्यात येऊ नये असा इशारा जरांगेंनी धनंजय मुंडेंना दिलाय. मुंडे ज्याच्या प्रचाराला येतील ती सीट मराठे पाडतील असंही जरांगे म्हणाले. माझ्या नादी लागू नका, दोघा बहीण भावाचा बाजार उठवेन, राजकारणातून नामो निशाण मिटवेन असा इशारा जरांगेंनी मुंडे बहीण भावांना दिला. तुम्ही लोकांच्या ताटातलं खाल्लं त्यांचं काय असा प्रश्नही जरांगेंनी पंकजा मुंडेंना विचारला. जो आपल्याला विरोध करेल त्याला सोडायचं नाही, वेळ आली तर maharashtraत एकही मंत्री राहणार नाही असं जरांगे म्हणाले. धनगर मुस्लिम आरक्षणासाठी आता लढणार असल्याचं जरांगेंनी सांगितलं. जरांगे हा मनोरुग्ण माणूस, त्याच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते अशी जहरी टीका लक्ष्मण हाकेंनी केली आहे. जर जरांगे नावाची व्यक्ती maharashtraत विष पेरण्याचं काम करते तर जरांगे जेमतेम तिसरी चौथी शिकलेला माणूस असून मुख्यमंत्र्यांनी त्याच्या पाचवीच्या शिक्षणाची व्यवस्था करावी असा टोलाही त्यांनी जरांगे पाटलांना लगावलाय. साताऱ्याच्या नवीन शासकीय विश्रामगृहात उपमुख्यमंत्री अजित पवारांनी अचानक भेट दिली. यावेळी पार्किंगमधील फुटलेल्या फरशा पाहून त्यांनी अधिकाऱ्यांना विचारणा केली आणि तात्काळ या फरशा बदलण्यात याव्या असे आदेश दिले. अजित पवारांच्या अचानक एंट्रीमुळे अधिकाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. कुडाळ तालुक्यातील निवजे गावात वादळाचा तडाखा बसलाय. या वादळाचा सर्वाधिक फटका चवाटावाडीतील काही घरांना बसल्यानं घरातील कौले पत्रे उडून गेली आहेत, तर अनेक झाडंही उन्मळून पडली आहेत. गोंदिया जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्यात झालेल्या परतीच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. 51 गावातील तब्बल 470 हेक्टरवरील शेतजमिनीचं नुकसान झाल्यानं जवळपास 876 शेतकरी बाधित झाले आहेत. त्यामुळे कृषी विभागाकडून पंचनाम्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. पावसानं उसंत घेतली असली तरी शेतात साचलेल्या पाण्यामुळे शेताला तळ्याचं स्वरूप आलंय. शेतात पाणीच पाणी असल्यामुळे पिकंही सडू लागली आहेत, त्यामुळे शेतकरी हतबल झालाय. कोट्यवधी रुपये खर्चून नंदुरबार शहरात बांधण्यात आलेल्या अंडरपास ब्रिज मागील 4 महिन्यापासून पावसाचं पाणी भरत असल्यानं निकामी ठरतंय. पाणी साचत असल्यानं पर्यायी मार्गावरही वारंवार वाहतूक ठप्प होत असल्यानं नागरिक संतापलेत. गेल्या 2 महिन्यांपासून maharashtraच्या संपूर्ण पश्चिम किनारपट्टीवर सततचा पाऊस आणि वादळी वाऱ्यांमुळे मासेमारी व्यवसायाला मोठा फटका बसलाय. जुलैपर्यंत शासन नियमानुसार मासेमारी बंद असते. ऑगस्टपासून मासेमारीला सुरुवात होते, परंतु यावर्षी हवामान सतत अस्थिर राहिल्यानं मासेमारीला पूर्णपणे खीळ बसली आहे.
राज्यातील सर्वच विभागात जून आणि जुलैपेक्षा ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यातच सरासरीच्या 1.5 पट ते दुप्पट पावसाची नोंद झाली आहे. संभाजीनगर विभागात जून आणि जुलैमध्ये सरासरीच्या 80 ते 90% तर ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये अनुक्रमे 153 आणि 218% पाऊस झाला. वर्षभराची पाण्याची गरज भागवण्यासाठी आवश्यक असलेला पाणीसाठा यंदा मुबलक प्रमाणात जमा झाला आहे. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या 7 तलावांमध्ये 98.70% पाणीसाठा उपलब्ध आहे. हा साठा 359 दिवसांसाठी पुरेसा असून मुंबईकरांना पाणी कपातीशिवाय वर्षभर पुरवठा शक्य होणार. छत्रपती संभाजीनगरमध्ये बंजारा समाजानं आंदोलन केलं आहे. ST प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी आंदोलनातून करण्यात आली. दरम्यान आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं नागरिकांनी उपस्थिती लावली होती. परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची मागणी करण्यात आली आहे, तर 50,000 रुपये हेक्टरी मदत देण्याची मागणी केली आहे. मागणी मान्य न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. जालन्यात काँग्रेसने धरणे आंदोलन केलं आहे. राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करण्यात आली आहे. आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं काँग्रेस कार्यकर्त्यांनी हजेरी लावली होती. चंद्रपूरमध्ये खासदार प्रतिभा धानोरकरांनी चक्काजाम आंदोलन केलं आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची मागणी केली आहे, तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी विशेष पॅकेज देण्याची मागणी.